मी अजातशत्रू आहे देवाच्या कृपेने. मला असं काही म्हणजे माझ्या पाठीमागे कोण बोलत असेल, कोण मला वाईट म्हणत असेल, मला काही फरक पडत नाही, कारण मी आता त्याच्या पलीकडे गेलेले आहे.
आपण बरं आणि आपलं काम बरं.
आयुष्य एवढं एवढं छान आणि सुंदर आहे ना की कुठे या गोष्टींच्या मागे लागत बसायचं, कुठे आपण वेळ वाया घालवायचा. छान नामस्मरण करा, मेडिटेशन करा आणि मन आणि चित्त शांत ठेवा आणि आपलं काम एन्जॉय करा.
<laughs> नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडिया तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच येत आहे काजळमाया आणि प्रोमोजला कमाल प्रतिसाद मिळतोय आणि ह्यामध्ये आता आपल्याला एक कमाल चेहरा पाहायला मिळणार आहे. ती खरं तर एक कमालीची अभिनेत्री आहे. हिंदी, मराठी सिनेमे म्हणू नका, नाटक म्हणू नका, मालिका म्हणू नका, तो चेहरा आपल्याला सगळ्यांना ओळखीचा आहे. पण आता एक नव्या रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. माझ्याबरोबर आहेत अभिनेत्री Priya Berde. नमस्कार ताई, कशा आहात?
नमस्कार, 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 नमस्कार. मस्त झकास, एकदम फर्स्ट क्लास.
आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण ही एक नवी कोरी भूमिका जी तुमच्या वाट्याला आली आहे.
Thank you.
मला वाटतं प्रत्येक कलाकाराचं जे एक स्वप्न असतं ना, काहीतरी एक वेगळं एक आपल्या वाट्याला आलं पाहिजे, हे तुमच्या नशिबामध्ये आहे.
हो, अगदी. येस. आवडलं तुला आत्ता माझं आलं तर?
खूप मस्त.
Thank you, thank you so much. प्रेक्षकांना पण ते आवडायला पाहिजे, म्हणजे आवडेल. आणि मला असं वाटतं की वेगळा जॉनर आहे, हॉरर बऱ्याच वर्षांनी सिरियलमध्ये येते, हॉरर अशी सिरियल.
हम्म. हम्म.
त्यामुळे VFX छान आहे, प्रोडक्शन हाऊसने प्रचंड खर्च केला आहे, चॅनलने खूप त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन केलं आहे आणि प्रत्येक कॅरेक्टर उभं राहिलेलं आहे आमचं. म्हणजे मग मी असू दे, आमची रुची म्हणजे पर्णिका, अक्षय आहे, आभा आहे म्हणजे वैष्णवी आहे, गार्गी, विद्याधर, सगळ्या कॅरेक्टर्सना फार सगळ्या स्टँड आउट होत आहेत.
हम्म.
म्हणजे असं नाही की फक्त जरी आत्ता आम्ही प्रोमोमध्ये दिसत असलो तरी प्रत्येक कॅरेक्टरला तेवढंच हे आहे.
हम्म.
आणि मोजो म्हणजे मोहन जोशी बऱ्याच वर्षांनी सिरियलमध्ये येत आहेत आणि त्यांचा ऑरा तर वेगळाच आहे.
हो.
खूप छान वाटतंय त्याच्यामध्ये.
क्या बात आहे. आणि डेफिनेटली तुम्ही जे म्हणालात आवडायला पाहिजे, मला वाटतं ते ऑलरेडी आवडणार आहे, आवडलेलं आहे. म्हणजे प्रोमोमध्ये आम्ही जे काय पाहिलेली आहे तुमची कमाल, बापरे. आणि तो लुक किती वेळ लागला ते करायला?
1-1.5 तास लागतो मला तयार व्हायला, कारण तो मेकअप, ते सगळं टॅटू, ते गोंदण बिंदण सगळं करणं ना, हे कारण हातापासून सगळीकडे आहे ते.
बापरे. हां. हो.
आणि ते ज्वेलरी खूप हेवी आहे, पायात पण तेवढीच हेवी ज्वेलरी आहे, त्यामुळे ते दात पण, हो, दात पण मेकअप.
हो. दातांनाही मेकअप आहे आणि
आता मी घासून आले दात.
<laughs> पण नाही नाही, खरंच खूपच मस्त आहे ही भूमिका आणि गाजणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये शंका नाही.
<laughs> पण छान आहे. येस येस येस. हो हो.
पण जसं तुम्ही मगाशपासून मी ऐकते म्हणताय की तुम्हाला हा जॉनर खूप आवडतो आणि ना पहिलं पहिलं जेव्हा असतं ना तर ते खूप स्पेशल असतं की तुम्ही अशा प्रकारची भूमिका याआधी कधी केली नाही, तर ही पहिली खूप स्पेशल असणार आहे.
नाही नाही, बरोबर आहे. हो.
पण मला ऐकायला आवडेल की ज्यावेळेस तुम्ही इंडस्ट्रीमध्ये नवीन नवीन आलात तेव्हा अशा पहिल्या पहिल्या काय केलेल्या गोष्टी लक्षात, म्हणजे पहिलं फोटोशूट असेल किंवा पहिलं प्रमोशन असेल, पहिला सिनेमा, अशा काय पहिल्या पहिल्या खास काय आठवणी?
त्यावेळेला प्रमोशन असं फार व्हायचं नाहीत. आम्ही प्रीमियरलाच जायचो, प्रीमियरलाच आम्हाला बोलवलं जायचं आणि तिथेच खूप गर्दी असायची.
हो. हां. हं.
कारण laxmikant berde, अशोक सराफ वगैरे असं सगळी मोठी मोठी नावं असताना प्रेक्षक तुडुंब गर्दी करायचे.
हां. हं.
मग मला बनवा बनवीचं प्रीमियर आठवतंय, मला थरथराटचं प्रीमियर आठवतंय की त्याच्यामध्ये लोकं म्हणजे laxmikant बेर्डेंच्या अंगावर पडून पडून कपडे फाडायचे बाकी ठेवले होते. म्हणजे इतकं लोकांचा क्रेज होती लोकांची. म्हणजे मी ती क्रेज बघितलेली आहे, मराठी चित्रपटांची क्रेज बघितलेली आहे.
आणि त्याच्यानंतर आता भरपूर पुलाखालून पाणी वाहून गेलं, एवढा फरक पडला. म्हणजे त्यावेळेला मराठी चित्रपट फार छोट्या बजेटमध्ये बनायचे, फार छोटा स्पॅम त्याचा खूप असा छोटा असायचा आणि आता खूप मोठा लेवलवर फिल्म बनते, डॉल्बी डिजिटल वगैरे असं सगळं आता खूप फरक पडला. पण ती जी मजा आहे, ती जी गंमत आहे त्यावेळी केलेल्या, त्यावेळेला चित्रपट 25 आठवडे असायचा, 50 आठवडे असायचा. मग त्याच्याबरोबर म्युझिक डिस्क आम्हाला दिली, silver platinum disc, silver disc, golden disc असं आम्हाला त्याच्यावर पार्ट्याच व्हायच्या त्यावेळेला. म्हणजे चित्रपट जरी कमी ह्याच्यामध्ये बनत असला तरी त्याच्या पार्ट्या खूप असायच्या आणि त्या पार्टीजमध्ये खूप मजा. म्हणजे सगळे पत्रकार आता खूप वेगळे मुलं आहात तुम्ही, पण त्यावेळेचे पत्रकार इतके मित्र होते आमचे, इतकं इतकं घरगुती रिलेशन्स होते आणि खूप हुशार होते. त्यांना माहिती असायचं की त्यांचा अभ्यास खूप चांगला असायचा त्या मीडिया याचा, कारण प्रेस त्यावेळेला जास्त असायचं ना, तर त्यांनी ते खूप. आता दिलीप ठाकूर आता भेटला आपल्याला, माझा खूप जुना मित्र आहे तो, आम्ही मित्रच आहोत खूप, म्हणजे अशी ती रिलेशन्स बांधली जायची. त्यामुळे तो काळ कुठेतरी नॉस्टॅल्जिक व्हायला होतं की अरे आपण तोही काळ हे केलेला आहे. आता सिरियलच्या जमान्यामध्ये खूप वेगवेगळ्या मुलांबरोबर मी काम करते आहे, नवीन नवीन मुलं असतात, त्यांच्यासाठी मी नवीन असते. त्यामुळे ही बाई कशी वागेल आपल्याबरोबर, किंवा किती ॲटिट्यूड असेल बाईला, किंवा काय माज दाखवेल आपल्याबरोबर.
मला नाही वाटत तुमच्याकडे बघून हे कोणाला वाटत असेल, हे कोणालाच वाटू नाही शकत.
<laughs> नाही नाही, असं होतं, कारण तशी मी थोडी फटकळ आहे आणि थोडी तशी तापट आहे किंवा असं म्हणा, म्हणजे मी नॉनसेन्स मी सहन नाही करू शकत. मग तिथे समोरासमोर तोंडावर बोलून मोकळी होते. पण मी या मुलांबरोबर खूप छान राहते, कारण मला असं वाटतं की ॲटिट्यूड आणि कारण दिवस रात्र आम्ही एकमेकांच्या बरोबर असतो आणि 12-12, 15-15 तास काम करायचं, तेव्हा ते ॲटिट्यूड बिटिट्यूड काही राहत नाही अजिबात. तेव्हा आम्ही एका घर म्हणून काम करतो, पण एका कुटुंबामध्ये रुसवे फुगवे भांडणं तंटे सगळं होत असतं, पण ते सगळं काय म्हणतो ना आपण, मागे टाकून पुढे चालायचं असतं. काम करणं फार महत्त्वाचं असतं. आपण लोकांपर्यंत, लोकांना काहीतरी चांगलं द्यायला इथे आलो, प्रेक्षकांना द्यायला आलो चांगलं काहीतरी, तर ते देणं, त्याच्यासाठी आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग चांगलं असणं, त्यासाठी ह्याच्यामधलं सेटवरचं वातावरण पण चांगलं ठेवणं, हे जसं निर्माते करतात तसं आम्हा आर्टिस्टचं पण काम असतं. मग ते ग्रुपिझम करायचं, मग एक ग्रुप तिकडे बसलाय, एक ग्रुप इकडे बसलाय, असं नाही होता कामा. कारण हे शेवटी कलेची सेवा करतो आपण, आपण नटराजाची सेवा करतो. निदान प्रत्येक कलाकाराने हे भान तरी ठेवलं पाहिजे की आपण इथे कशा करता आहोत. तेव्हा सगळ्यांनी मिळून छान मनाने काम करावं. पण व्यक्ती तितक्या प्रकृती, जे पटतंय तेवढे ठेवा, नाही ते सोडून द्या, let go करा, फॉरगिव्ह करा, असं माझं म्हणणं असतं. That's it.
पण तुम्ही जे आता म्हणालात की तुम्ही इतरांसाठी नसाल, मला वाटतं की तुमच्यासाठी इतर नवीन आहेत, कारण का तुम्हाला कोण ओळखत नाही असं नाही, सगळेजण तुम्हाला ओळखतात आणि अनेक पिढ्यांबरोबर तुम्ही काम केलेलं आहे.
<chuckles> बरोबर.
म्हणजे मला वाटतं खूप आधी काळ म्हणजे बनवा बनवी तर खूपच म्हणजे सुपरहिटच आहे, पण त्या काळापासून तुम्ही काम करताय आणि अनेक वेगवेगळ्या तरुण कलाकारांबरोबर, त्या काळातल्या सेमी नवीन असू देत, आत्ताचे असू देत, मला वाटतं सगळे बदलत राहिले, पण तुम्ही होतात तिथेच राहिले, म्हणजे तुम्ही कॉन्स्टंट आहात, तुमच्याबरोबरचे कलाकार बदलतात.
हो. हो, मी आहे, आहे.
सो हे प्रत्येक वेगवेगळ्या पिढीबरोबर काम करणे कलाकार म्हणून तुम्हाला किती असं ते संपन्न करणारं वाटतं?
संपन्न म्हणते मी देवाचा आशीर्वाद म्हणते, कारण मी आशा काळे, निळू फुले, नाना पळशीकर, मोहन कोठीवान, तेव्हाची नावं पण तुम्हाला काही काही लोकांची माहीत नसतील, त्या लोकांबरोबर काम केलं ॲज अ बालकलाकार म्हणून. त्याच्यानंतर मी थोडी जेव्हा सिरियल्समध्ये वगैरे यायला लागल्या तेव्हा ती फळी एक वेगळी होती. अविनाश खर्शीकर होते, laxmikant berde होते, खूप सारी लोकं त्यांच्याबरोबर मी कामं केले. मला मग नंतरचं लक्ष्मीकांत, अशोक मामा वगैरे ते, त्याच्यानंतर मग दुसरी ह्याच्यामध्ये मग राजीव पाटीलसारखे दिग्दर्शक आले, त्यांच्याबरोबर मग रवी जाधवसारखा, नटरंग जोगवासारखा केला आणि आता या मुलांबरोबर काम करते. सो मी असं मला वाटतं मी 3-4 पिढ्या बघितलेल्या आहेत आणि कारण मीच वयाच्या <clears throat> 8व्या 9व्यापासून वर्षापासून मी काम सुरू केलं असल्यामुळे माझाच स्पॅन खूप आता मोठा आहे आणि खूप अनुभवाची शिदोरी, खूप वेगवेगळे अनुभव माझ्या पाठीशी आहेत, खूप खूप लोकांचे अनुभव पाठीशी आहेत. त्यामुळे डोकं इथे आणखीन पाय जमिनीवर हे राहिले देवाच्या कृपेने.
खरं आहे. आणि ते अनुभवच मला वाटतं खूप काही आपल्याला शिकवून जातात.
<laughs> समृद्ध करतात, समृद्ध करतात तुम्हाला, एक अभिनेता म्हणून सुद्धा आणि एक माणूस म्हणून सुद्धा.
मला आवडेल विचारायला की आत्तापर्यंतच्या ह्या सगळ्या तुमच्या जर्नीमध्ये अशा कोणत्या तीन तुमच्या जवळच्या म्हणजे तुमच्यासाठी गुरु असतील ते किंवा तुमच्या जवळचे मित्रमैत्रिणी असतील, अशा तीन कोणत्या व्यक्तींचा, कलाकारांचा आज उल्लेख करावासा वाटेल, जे तुमच्या जडणघडणीत तुम्हाला महत्त्वाचे वाटतात, की असं विचारांचे, अभिनयाचे चांगले संस्कार होतात आपण ज्यांच्याबरोबर काम करतो त्यांच्याबरोबर?
एक तर पहिली तर माझी आई लता अरुण, लता काळे, त्यावेळची पूर्वाश्रमीची, तिला जाऊन खूप वर्ष झाली आता. मी 22 वर्षाची होते तेव्हा ती वारली, पण ती एक समृद्ध अभिनेत्री होती. नाट्यसृष्टीमध्ये, सिनेसृष्टीमध्ये तिने उत्तम काम केलेलं होतं. ती माझी फार चांगली मैत्रिणी होती आणि तिने तिचा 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 खूप प्रभाव आहे माझ्या अभिनयावरती. दुसरं माझे वडील अरुण कर्नाटकी, की त्यांनी वक्तशीरपणा, तुम्ही किती प्रोफेशनल असायला पाहिजे याचा मला त्यांनी खूप उत्तम पद्धतीने ज्ञान दिलं. मला कधी कोणी बसवून नाही शिकवलं त्यांनी, पण ते ते जे त्या पद्धतीने वागायचे, ते ज्या पद्धतीने काम करायचे, त्यांची एनर्जी माझ्यामध्ये डेफिनेटली आहे. म्हणजे मी खूप एनर्जेटिक आहे स्वामींच्या कृपेने, पण मी ती एनर्जी माझी माझ्या वडिलांमुळे आहे. आणि तिसरे laxmikant berde, की त्यांनी प्रोफेशनल कसं राहायचं, ॲज अ ॲक्टर म्हणून तुमच्यामध्ये काय असायला हवं, तुम्ही काय करायचं नाही, हे लक्ष्मीकांत बेर्डेंमुळे मला कळलेलं आहे. सो ही तीन व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये जी आहेत ती म्हणजे होते, म्हणजे आता ती माझ्या आयुष्यात नाही आहेत, पण ते सदैव माझ्या मनामध्ये, माझ्या स्मरणात राहतील. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. <laughs>
आता ह्या सगळ्या तरुण कलाकारांबरोबर काम करताना कधी असं वाटतं का मनात की आता आपण खरंच सिनियर झालोय?
त्यांना विचारायला पाहिजे ॲक्च्युली, ती ती तुम्हाला सिनियर वाटते का असं. पण हां, म्हणजे मी अशी, हां, नाही असं धाक बीक नाही, काही धाक बीक काही नाही, मी दाखवत पण नाही.
म्हणजे असं तुमचा धाक असतो का त्यांना? धाक नाही.
गरज पडल्याशिवाय नाही दाखवत मी, कारण तेवढं आहे. मग त्याच्यासाठी फक्त माझा आवाज एवढं पण भरपूर असतं ते. त्यामुळे त्यांना, आणि कसं असतं, एक Priya Berde म्हटल्यानंतर तिच्याबद्दल आणखीन चार गोष्टी बाहेर बोलल्या जातात, ते डोक्यात ठेवून लोकं तुमच्याशी वागत असतात की आज तुझं माझ्याबद्दल चांगलं मत आहे गं, पण सगळ्यांचंच असेल असं नाही आहे ना. प्रत्येकाने मला चांगलं म्हणावं हाही माझा अट्टहास असायला नाही पाहिजे, की प्रत्येकाला जसे अनुभव येतील तसं. आता एखादी इथे दुसरी कोणतरी आली आणि तिने मला विचारलं चुकीचा प्रश्न, आणि मी जर फाडकदिशी उत्तर दिलं, तिचं माझ्याबद्दल वाईटच मत होणार. ती बोलली बापरे फारच फटकळ आहेत आणि मला काय फार चांगला अनुभव नाही, असं होऊ शकतं ना. त्यामुळे तुम्ही जसं समोरचा माणूस जसा वागेल ना तसं मी वागते, हे एक साधं सरळ आहे. त्यामुळे माझं सगळ्यांची छान जमतं, अगदी लहान मुलापासून ते अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत माझी सगळ्यांची मैत्री आहे. मी अजातशत्रू आहे देवाच्या कृपेने. मला असं काही म्हणजे माझ्या पाठीमागे कोण बोलत असेल, कोण मला वाईट म्हणत असेल, मला काही फरक पडत नाही, कारण मी आता त्याच्या पलीकडे गेलेले आहे.
आपण बरं आणि आपलं काम बरं.
आयुष्य एवढं एवढं छान आणि सुंदर आहे ना की कुठे या गोष्टींच्या मागे लागत बसायचं, कुठे आपण वेळ वाया घालवायचा. छान नामस्मरण करा, मेडिटेशन करा, मनन चित्त शांत ठेवा आणि आपलं काम एन्जॉय करा.
क्या बात आहे.
<laughs>
मला वाटतं ही एवढी एवढी पॉझिटिव्हिटी असल्यानंतर सेटवरचं वातावरण किती छान असू शकतं याचा विचार करू शकते मी.
नाही पण राहतं राहतं, अगदी राहतं, अगदी राहतं.
खरंय.
काहीच म्हणजे हे नादच नाही करायचा. म्हणजे मी खूप स्वतः अनुभव घेतलेला आहे ह्या गोष्टींचा, की मी सेटवर आल्यानंतर वातावरण उत्तम असतं.
है ना?
<laughs> हो हो.
क्या बात आहे. मी सेटवरती आणि मी पाहिलंय पण मी आधी तुमच्या एका सेटवरती आलो होते तेव्हा आपण केला होता एक इंटरव्ह्यू, तिथेही असं छान सगळं एकदम पॉझिटिव्ह हॅपी खूप छान वाटत होतं.
हो हो हो. हो हो हो. कुणाचे ग्रुपिझम वगैरे मी होऊच देत नाही. बेसिकली मीच अशी असते ना की चल काय ग्रुप बीप करून बसायचं ना, चला सगळे बसूया, सगळे एकत्र जेवूया, हे माझं स्वतःचंच एक हे असतं. त्यामुळे असं काही होत नाही. मी माझं मी जेवणार, माझं मी राहणार, माझं मी असं काही नाही.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं ताई गप्पा मारून आणि मालिकेबद्दल बोलण्यासाठी मी सेटवरती खास येईन, कारण तेव्हा तुमच्याकडे बोलायलाही खूप असेल आणि मला विचारायलाही खूप असेल.
Thank you, thank you, thank you. खूप असेल, खूप. आणखीन जरा काम जास्त झालेलं असेल तेव्हा बोलता येईल आपल्याला जास्त. नक्कीच, नक्की.
Thank you, तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्यात.
Thank you, thank you, thank you dear.
खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.